आज या ठिकाणी मला आपल्याला सांगण्यास खूप आनंद होतो की बऱ्याच दिवसापासून आमच्या इथल्या एक 10 ते 15 सोसायटींची अडचण होती. पावसाळा आला किंवा काय झालं की या ठिकाणी त्यांचे जी सेवरेजची जी लाईन आहे ती 1994पासून या ठिकाणी जुनी लाईन आहे. ज्यावेळेला सिडकोने हा नोड डेव्हलप केला त्यावेळेपासून या ठिकाणची ती मलनिसारण वाहिन्या त्याच आहेत. आणि आमच्या या ठिकाणी यमुना कृपा असेल, बरखा असेल, वर्धमान असेल, रिद्धी सिद्धीपासून या जेवढ्या सोसायटी आहेत एकविरापासून या ठिकाणी नेहमी त्यांना <clears throat> overflow व्हायचे त्यांचे चेंबर, रिव्हर्स मारायचं, त्यांचं जे काय सांडपाणी जायचं ते पुन्हा रिव्हर्स मारायचं आणि त्याच्यामुळे त्यांना दर महिन्याला महानगरपालिकेच्याकडनं यंत्रणा बोलून साधारणतः 3 ते 4 हजार रुपये त्यांना <clears throat> vacuum वगैरे करून तो खर्च पडायचा. तर माझ्याकडे या परिस्थितीची एक 2-4 महिने 6 महिन्यापासून त्यांनी दाद मागत होते की सर या गोष्टीपासून आम्हाला जरा आपण निवारण करून द्यावं या गोष्टीचं. तर सातत्याने मी मग माझी जे काही सहकारी आहेत आम्ही सर्व मिळून या ठिकाणी प्रामाणिकपणे त्या गोष्टीवर काम करत होतो व त्याला आता यश आलेलं आहे. पूर्वी या ठिकाणी 350ची लाईन होती, आज ती 700ची लाईन करण्यात आलेली आहे आणि येत्या काळामध्ये या सोसायट्यांना आता त्या गोष्टीचा जो त्रास होतो तो पुन्हा होणार नाही. आदरणीय आमचे सर्वांचे मार्गदर्शक लाडके जिल्हाप्रमुख विजयजी चौगुले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत असताना या ठिकाणी आम्हाला नक्कीच या कामातसुद्धा यश आलेलं आहे. व मी या ठिकाणी समाजसेविका चेतना मढवी असतील, आगरकर मॅडम असतील, आमचे शाखाप्रमुख अभिजित जोशी असतील, थेऊरकर <clears throat> madam असतील, पाटील मॅडम असतील व आमचे अभय मढवी असतील, राजू कांबळे असतील, सर्व आमची टीम जी या ठिकाणी या गोष्टीसाठी <clears throat> आग्रहाने काम करत होती व आज या ठिकाणी आम्हाला यश आलं आहे, त्याबद्दल आम्हाला सर्वांना या गोष्टीचा खूप खूप आनंद होतो. आणि आज आपण पाहिलं असेल तर सर्व सोसायटीचे मेंबर्स एकदम आणि अध्यक्ष, सेक्रेटरी एकदम आनंदाने या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित होते.